12 ज्योतिर्लिंगांपैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळीच्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी दररोजच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविकांची रीघ लागलेली असते. आज विशेषत्वाने दर्शनासाठी परराज्यातील भाविक मोठ्या संख्येने दाखल झाल्याचे बघायला मिळाले. आज सकाळपासूनच वैद्यनाथ मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. नेहमीच्या पेक्षाही आज मंदिरात भाविकांची संख्या मोठी दिसून येत होती. यातही महाराष्ट्राबाहेरील परराज्यातील मोठ्या संख्येने भाविक प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी परळीमध्ये दाखल झाल्याचे चित्र आज बघायला मिळाले. परराज्यातील भाविकांनी प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनानंतर अतिशय समाधानाच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन मनाला प्रसन्नता वाटली, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या परराज्यातील भाविकांनी व्यक्त केल्या. पंचम ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथाच्या मंदिराचा कॉरिडॉरप्रमाणे विकास व्हावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.